आतापर्यंत सोशल मीडियावर महिलांचे किंवा तरुणींचे आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. बहुतेक वेळा या प्रकरणांमध्ये आरोपी पुरुष असतो. पण उत्तर प्रदेशातील गाजीपूर जिल्ह्यातील मोहम्मदाबाद येथून एक पूर्णपणे उलट आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथे एका पतीने थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतःच्या पत्नीवरच गंभीर आरोप केले आहेत. पत्नी माझे अश्लील फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असून जीवे मारण्याच्या धमक्याही देत असल्याचा आरोप पतीने केला आहे. मोहम्मदाबादमधील हलदरपूर येथील रहिवासी सुनील, नाव बदललेले, याने पत्नीविरोधात आणि आणखी 5 जणांविरोधात FIR दाखल केली आहे. सुनीलचा दावा आहे की फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपवर त्याचे आक्षेपार्ह फोटो मोठ्या प्रमाणात पसरवले जात आहेत. सुनील सांगतो, काही नातेवाईकांनी मला फोन करून सांगितलं की तुझे अश्लील फोटो सोशल मीडियावर फिरत आहेत. सुरुवातीला मला विश्वासच बसला नाही, पण चौकशी केल्यानंतर धक्कादायक सत्य समोर आलं. सुनीलच्या म्हणण्यानुसार हे फोटो व्हायरल करणारी दुसरी तिसरी कोणी नसून स्वतःची पत्नीच असल्याचं त्याला समजलं. या दोघांमध्ये सध्या कोर्टात एक प्रकरण सुरू आहे. याच कोर्ट केसचा दबाव टाकण्यासाठी पत्नी हे सर्व करत असल्याचा आरोप सुनीलने केला आहे. सुनील पुढे म्हणतो, मी पत्नीला विनंती केली की हे फोटो डिलीट कर, समाजात माझी बदनामी करू नकोस. पण त्याऐवजी तिने मला उलट धमकावलं. मी गुंडांना सुपारी देऊन तुझी हत्या घडवून आणीन, असं ती म्हणाली. इतकंच नाही तर तू आणि तुझं संपूर्ण कुटुंब समाजात कुठेही तोंड दाखवू शकणार नाही, सगळं आयुष्य बर्बाद करीन, अशी धमकीही दिल्याचा आरोप सुनीलने केला आहे. या सगळ्या प्रकारानंतर सुनीलने मोहम्मदाबाद पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दिला. त्यानंतर पोलिसांनी पत्नीसमवेत एकूण 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सुनीलचा आरोप आहे की या प्रकरणात पत्नीबरोबरच तिचे वडील, मामाचा मुलगा आणि लग्न लावून देणारा मध्यस्थ यांचाही सहभाग आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनीलच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून सध्या या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. आरोप खरे आढळल्यास दोषींविरोधात कडक कारवाई केली जाईल, असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. गाजीपूरमधील हे प्रकरण सध्या सोशल मीडियावर आणि परिसरात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. आता या प्रकरणात पुढे काय उघड होणार आणि न्याय कोणाच्या बाजूने लागणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.